आज 1 जानेवारी तर सर्व शेतकरी बांधवांसाठी पीक विमा संदर्भात आनंदाची बातमी. तर आता सरसकट 17,000 रुपये लगेच खाते तपासा, आजपासून पैसे वाटप, खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. तर आज 1 जानेवारी तर या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. तर आज 1 जानेवारी जे की या जिल्ह्यांमध्ये व या तालुक्यांमध्ये व या गावांमध्ये तर पीक विमा वाटप जे काही सुरू झालेलं आहे, तर पीक विम्याचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. किती रुपये मिळत आहे? 17,000 रुपये हेक्टरीप्रमाणे. तर आता तुमच्या खात्यामध्ये लाईव्ह चेक करा की तुमच्या खात्यामध्ये आली की नाही. तर आज 1 जानेवारीची जे काही लेटेस्ट अपडेट आहे, तर आज 1 जानेवारी 2026पासून पीक विम्याची भरपाईची रक्कम शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये 17,000 रुपये याप्रमाणे शेतकरी बांधवांना पैसे मिळत आहे. तर SBI खात्यामध्ये लगेच तुम्ही चेक करा. SBIचं जर खातं असेल तर सर्वांना एकच वेळी पैसे येणार नाही, टप्प्याटप्प्याने खात्यामध्ये पैसे इथं जमा होत आहे. वाटप सुरू झालेले जे की यामध्ये जिल्हे आहेत, तर आता 17,000 रुपये या हेक्टरीप्रमाणे सरासरी सर्व जिल्ह्यातील व सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे इथं येण्यास सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये अमरावतीमध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर यवतमाळमध्ये सुद्धा खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये खरीप, रब्बी, अग्रिम तर अशा पिकांचा यामध्ये समावेश आहे. बुलढाण्यामध्ये सुद्धा पैसे खात्यामध्ये येत आहे. अकोल्यामध्ये सुद्धा पैसे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. वाशिममध्ये सुद्धा खात्यामध्ये शेतकरी बांधवांच्या पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आपलं जे आहे यामध्ये बीडमध्ये जो काही जिल्हा आहे तर या जिल्ह्यांमध्ये काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. का झालेले आहे? बरेच जिल्ह्यातील पंचनामे अधिक बाकी राहिलेले आहेत. तर आता जसे की पंचनामे पूर्ण होतील तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे तर जमा केले जाईल. त्यानंतर धाराशिव, उस्मानाबाद तर प्रक्रिया सुरू आहे, लवकरच त्या जिल्ह्यांमध्ये अपडेट येईल व पैसे वाटप सुरू होणार आहे. तर आज 1 जानेवारीपासून सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या आधार बँक खात्यामध्ये रखडलेला खरीप रब्बी पीक विमा जमा होण्यास सुरुवात. लातूरमध्ये काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. कोणत्या? लातूरमध्ये. परभणीमध्ये वाटप इथं सुरू झालेलं आहे. नांदेडमध्ये टप्प्याटप्प्याने पैसे इथं जमा खात्यामध्ये येत आहे. तर यामध्ये आपण अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, वाशिम, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड तर या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होण्यास सुरुवात झालेली आहे. तर लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा की तुमच्या जिल्ह्यांमध्ये आले की नाही. त्यानंतर जो आपला दुसरा जो जिल्हा येते यामध्ये आता सोलापूर आहे, सातारा आहे, सांगली आहे. तर हे जे जिल्हे आहे या जिल्ह्यांमध्ये लवकरच पैसे जमा होईल. तर या जिल्ह्यांमध्ये 5 ते 7 दिवस इथं लागू शकते पैसे जमा होण्याकरिता. तर आता यामध्ये जे काही पेंडिंग जिल्हे आहे तर यामध्ये सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक, जळगाव तर हे जे काही जिल्हे आहेत तर हे जिल्हे काय आहे? पेंडिंग जिल्हे आहेत. तर या जिल्ह्यांमध्ये इथं पीक विमा जमा होण्याकरिता टाईम इथं लागणार आहे. तर आता ज्या जिल्ह्यातील पंचनामे अधिक बाकी राहिलेले आहेत, तर बरेच जिल्ह्यातील पंचनामे अधिक बाकी राहिलेले आहेत, बरेच जिल्ह्यातील पीक विमा इथं रखडलेला आहे. तर अशा शेतकऱ्यांनी घाबरायचं नाही आहे. तर आज 1 जानेवारीपासून सर्व जिल्ह्यातील व सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पेंडिंगच जिल्ह्यांमधील जे काही यामध्ये आपले जिल्हे आहे यामध्ये धुळे, नंदुरबार, अहमदनगर, पुणे. तर एकूण 20 जिल्हे जे काय आहे, 10 जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू झालेले आहे. 10 जिल्हे अधिक यामध्ये काय आहे, पेंडिंग आहे. तर त्यानंतर ज्यामध्ये आपण पाहत आहे, त्यानंतर इथे आपलं वाटप सुरू न झालेले जिल्हे, तर या जिल्ह्यांमध्ये काय झालेलं आहे, वाटप सुरू अधिकही व्हायचंच राहिलेलं आहे. तर यामध्ये वाटप बाकी राहिलेले जे काही जिल्हे आहेत, तर हे जे जिल्हे आपण इथं तुम्ही बघू शकता यामध्ये, तर यामध्ये रायगडमध्ये वाटप बाकी अधिक आहे राहिलेलं आहे, रत्नागिरीमध्ये सुद्धा वाटप बाकी राहिलेलं आहे, सिंधुदुर्गमध्ये सुद्धा वाटप बाकी राहिलेलं आहे. त्यानंतर इथे आपलं ठाणेमध्ये सुद्धा वाटप बाकी राहिलेलं आहे, पालघरमध्ये सुद्धा वाटप बाकी राहिलेले आहे. तर आता जसे की पीक विमा इथं मंजूर होईल तेव्हाच तुमच्या खात्यामध्ये जो काही पीक विमा आहे, खरीप आहे, रब्बी आहे, तो जमा केला जाईल. तर आजपासून जे काही पीक विम्याची रक्कम आहे ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता यामध्ये जे की शेतकऱ्यांना सरासरी किती मिळत आहे, 17,000 रुपये या हेक्टरीप्रमाणे पैसे शेतकरी बांधवांच्या पीक नुकसान भरपाई तर टप्प्याटप्प्याने जिल्ह्यानुसार इथं जमा होत आहे. तर प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप आणि रब्बी पीक विमा भरपाई सरसकट तर नाही, पण परंतु 17,000 रुपये याप्रमाणे सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम जमा होत आहे. आता यामध्ये महत्त्वाचा जो काही पॉईंट आहे तो आहे म्हणजे कुणाला मिळणार आहे जे की 17,000 रुपये हेक्टरप्रमाणे. तर आता 33%पेक्षा काय आहे यामध्ये, 33%पेक्षा जर तुमचं जास्त नुकसान असेल, पीक विमा तुमचं जर मंजूर झालेला असेल, बँक खाते आधारशी जर लिंक असेल तरच तुम्हाला हा जो पीक विमा इथं 17,000 रुपये हेक्टरीप्रमाणे इथं देण्यात येतो. तर आता पिकाच्या नुकसानावेळी, त्यानंतर क्षेत्रफळानुसार, त्यानंतर जिल्ह्याच्या वेळी, तर आता बरेच जिल्ह्यातील शेतकरी बांधवांचे पंचनामे इथं रिजेक्ट करण्यात आलेले आहे. का रिजेक्ट करण्यात आलेले आहे यावरती सुद्धा आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहे, तर लगेच बघा. त्यानंतर पैसे आले नाही तर काय करायचं, सर्वप्रथम जिल्ह्याची यादी तुम्ही चेक करून घ्या, जिल्ह्याचा हप्ता बाकी आहे का, बँक खाते आधारशी लिंक आहे का, अर्जात काही चूक आहे का, IFSC code चुकीचा आहे का, CSC सेंटरला भेट द्या. पीक विमा पोर्टलवर तुम्ही तुमचा स्टेटस चेक करा की पीक विमा स्टेटसवर तुमचं काय दाखवत आहे, पेंडिंग आहे की रिजेक्ट झालेलं आहे की अप्रुव्हल आहे. तर आता तुम्ही यामधून तुमचं पेंडिंग आहे, रिजेक्ट आहे की अप्रुव्हल आहे लगेच चेक करा. त्यानंतर बँक खाते अपडेट करून घ्यायचं आहे. पैसे खात्यात आले का कसे तपासायचे आहे, सर्वप्रथम तुम्हाला SMS येईल. SMS जर आलेला नसेल तर तुम्ही बँकमध्ये जाऊन स्टेटमेंट काढा किंवा तुम्ही युनो बँक असेल, त्यानंतर प्रधानमंत्री फसल विमा ऑफिशियल पेजवरती जा, क्रॉप इन्शुरन्सच्या ॲप्लिकेशनवरती जाऊनसुद्धा तुम्ही तुमच्या कोणत्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत ते इथून चेक करू शकता. तर आज 1 जानेवारीपासून प्रक्रिया इथं सुरू झालेली आहे. तर आता 7 ते 15 दिवसाचा सरसकट सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे तर जमा होईल. पैसे आले नसतील तर तुम्ही जवळच्या CSC सेंटरला भेट द्या, प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या ऑफिशियल पेजवरती जा, त्यानंतर IFSC code check करा. नसेल तर तुम्हाला जर 14447 तर या हेल्पलाईन नंबरला कॉल करूनसुद्धा तुम्ही तुमच्या पिकाची तक्रार करू शकता की आम्हाला पीक विमा मिळालेला नाही. तर हा जो तुम्हाला हेल्पलाईन नंबर दिलेला आहे तर यांच्याशी लगेच तुम्ही कॉल करा ज्यांना पीक विमा मिळालेला नाही. तर आज 1 जानेवारीपासून जे की पीक विमा जमा झालेला आहे, तर येत्या 7 ते 15 दिवसाच्या सर्व पेंडिंग जिल्ह्यात जे की राहिलेले बाकी जिल्ह्यात तर या जिल्ह्यात जमा होणार.